तर आमच्या घराचे जे ओनर आहे ना, त्यांच्या घरी ना आज वास्तुशांतीची पूजा होती त्यांच्या घराची. तर आम्ही ना सामान लवकर शिफ्ट केलं होतं, कारण खालच्या साईडचं घर पूर्ण ओके झालं होतं, पण सेकंड आणि थर्ड फ्लोअर बाकी होता. तर आता पूर्ण घर त्यांचं कंप्लीट झालं आहे. मग त्यांनी आता वास्तुशांतीची पूजा वगैरे ठेवली आहे. तर जेव्हा गणपती विसर्जन होते ना, तर तेव्हा ना मी गणपतीसाठी म्हणजे विळ्याच्या पानांचं तांबूल वगैरे बनवलं होतं. मग प्रसाद म्हणून त्यांना पण दिलं. तर त्यांच्या घरात ना ते एवढं सगळ्यांना आवडलं होतं. तर त्या ताई मला बोलला आता नाही का, म्हणजे वास्तुशांती वगैरे असली की सगळे जेवण वगैरे राहते आणि मग सगळ्यांच्या हातावरती द्यायला मला सेम तसंच टेस्टमधून तांबूल बनवून दे. तर त्यांनी मला सगळं सामान वगैरे आणून दिलं होतं. मग मी तिथे त्यांना ना छान असं एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून दिलं होतं. म्हणजे एक दोन दिवस तरी ते फ्रीजमध्ये ठेवलं ना तर खूप छान टिकतं आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. नंतर मग थोडंफार जे म्हणजे रांगोळ्या वगैरे काढायच्या होत्या ते पण मी तिथे थोडीशी हेल्प केली. आता मला काही एवढ्या रांगोळ्या वगैरे जमत नाही, म्हणून खालच्या साईडला मग मी पावलं वगैरे असंच काढलं होतं आणि छोटासा वेल वगैरे काढला. आणि हीच नाही ना, हे म्हणजे सेकंड फ्लोअरचं आहे, त्या सेकंडला राहतात. तर नंतर मग मी पण छान साडी वगैरे घालून तयार झाली आणि मग वास्तुशांतीच्या पूजेला वगैरे गेलो होतो, तिथे जेवण वगैरे केलं. आता ते काही मी एवढं डीपमध्ये शूट वगैरे घेतलं नाही. संध्याकाळच्या वेळेस मग आम्ही गरबा वगैरे खेळायला पण गेलो होतो. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
पवार मामा यांनी मोफत मंडप जाहीर केल्याबद्दल पवार मामांचे देखील खूप खूप धन्यवाद.